हे बघ, तू सिंह आहेस, जंगलाचा नाही, तर तू तुझ्या विश्वातला राजा आहेस. जर तुम्हाला तुमची स्वतःची ओळख करायची असेल तर ही कथा नक्की ऐका. घनदाट जंगल होतं. त्या जंगलात एका कोपऱ्यात एक दगडी गुहेत एका शक्तिशाली सिंहिणीने आपल्याच पिल्लाला जन्म दिला. पण नियतीला काही वेगळंच म्हणणे होतं. जन्मानंतर काही वेळातच ती सिंहीण मरण पावली. त्या निष्पाप पिल्लाचं आता या जगात कोणीही नव्हतं. त्या जंगलाच्या बाजूला असलेल्या विस्तीर्ण गवताळ मैदानावर मेंढ्याचा कळप चरण्यासाठी जात असे. एके दिवशी मेंढ्याच्या कळपाचा प्रमुख त्या सिंहाच्या पिल्लाला तिथे एकटं पाहतो. त्याला त्या लहानशा गोंडस पिल्लावर दया येते आणि तो त्याला आपल्या कळपात सामील करून घेतो. मग प्रश्न पडतो, सिंह की मेंढा? त्या पिल्लाला मेंढ्यासारखं वाढवलं जातं. मेंढ्यासारखं चरायचं, त्यांच्या मागे धावायचं, त्यांच्यासारखंच भीतीने जगायचं. त्या पिल्लाला स्वतःला कधीही वेगळं समजायचं कारणच नव्हतं. तो स्वतःलाही मेंढाच समजू लागला. पण जेव्हा आपली ओळख झाकली जाते तेव्हाच खरा सामना करावा लागतो. एक दिवस तो मेंढ्याचा कळप जंगलात चरण्यासाठी गेला. तिथंच एक प्रचंड सिंह दबा धरून बसला होता. जसं मेंढ्याने त्याला पाहिलं तशा त्या सगळ्या मेंढ्या जीवांच्या आघाताने पडू लागल्या. त्या सिंहाचं पिल्लूही घाबरून पडू लागलं. होय, तो स्वतः सिंह असूनही मेंढ्यासारखाच घाबरला आणि धावत सुटला. आता वेळ होती सत्याचा सामना करायची, ओळख दाखवायची. तो सिंह आश्चर्यचकित झाला. तो झेपावत गेला आणि त्या पळणाऱ्या सिंहाच्या पिलूला घट्ट पकडून विचारलं, तू का पळतोस? सोड मला, मी मेंढा आहे. त्या पिल्लाने भीतीने उत्तर दिलं. ते ऐकून तो सिंह जोरात हसला. अरे वेड्या, तू मेंढा नाहीस, तू माझ्यासारखा सिंह आहे. नाही, मी मेंढा आहे, पिल्लू ओरडलं. सिंहाने त्याला खेचून एका तलावाजवळ नेलं. त्या शांत पाण्यात त्याला स्वतःचं प्रतिबिंब दिसलं. त्या क्षणी त्याला कळलं, तो ज्या मेंढ्यासोबत वाढला तो त्यांच्यासारखा कधीच नव्हता. त्याच्या अंगात मेंढ्याचं रक्त नाही, तर जंगलाच्या राजाचं रक्त वाहत होतं. तेव्हा वेळ आली जागृतीची, त्याच्या यशाच्या गर्जनेची. सिंहाने त्याला जोरात गर्जना करायला सांगितली, पण तो घाबरला. मी नाही करू शकत. कर आणि बघ तुझ्यात काय ताकद आहे. त्या सिंहाच्या पिल्लाने एक दीर्घ श्वास घेतला आणि पहिल्यांदाच त्याच्या हृदयातून सिंहाच्या खऱ्या अर्थाने सिंहगर्जना बाहेर पडली. त्या आवाजाने अख्खं जंगल हादरलं. त्या दिवशी एक मेंढा मेला आणि एक सिंह जन्माला आला.
तात्पर्य हेच की कधी कधी आपणही समाजात असेच वावरतो. लोक आपल्याला सांगतात की आपण कमकुवत आहोत, आपल्यात क्षमता नाही. पण खरं सामर्थ्य आपल्यातच आत असते. फक्त गरज असते आपली खरी ओळख ओळखण्याची आणि धाडसाने उभं राहण्याची. आता भेटूया पुढच्या कथेत. तोपर्यंत जुडून राहा, मोटिवेटेड राहा आणि अशा कथा पुन्हा ऐकायच्या असल्यास व्हिडिओला लाईक आणि Sush Talk या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.